धक्कादायक बातमी जळगावमधून समोर येते. जळगावमध्ये मारुती सर्व्हिस शोरूमला भीषण आग लागली आहे. आगीमध्ये करोडोंचं नुकसान झाल्याची माहिती देखील समोर आली आहे. जळगाव शहरामधील MIDC भागात असलेले मानराज मोटर मारुती सर्व्हिस शोरूमला आज सकाळी 7 वाजेच्या सुमारास अचानकपणे आग लागली आणि ही आग छतावरती लावलेल्या सोलर पॅनलच्या शॉर्ट सर्किटमुळे लागल्याचा अंदाज वर्तवण्यात आलाय. ही आग सकाळी 7 वाजता लागली असता काही वेळातच आग वाढत गेल्यानं सोलर पॅनलच्या खाली असलेला अकाउंट विभाग, ॲक्सेसरीज विभाग हे आगीत जळून खाक झालंय. आग आटोक्यात आली असून 12 बंब आग विझवण्यासाठी या ठिकाणी दाखल झालेत.
आलो तेव्हा बघितलं तर वरती सोलर पॅनलला आग लागलेली होती, पण ती इतक्या भयानक होती की ती हळूहळू मध्ये शिरली आणि खालच्या तिसऱ्या माळ्याला पण ती आग लागली. आणि ॲक्च्युअल त्या तिसऱ्या माळ्यामध्ये माझं पूर्ण अकाउंट डिपार्टमेंट होतं, त्याच्यामुळे कागदपत्र वगैरे सगळे जवळजवळ 8 ते 10 वर्षाचे रेकॉर्ड आमचे सगळे कागदपत्र तिथे भरलेले होते. त्याच्यामुळे ती आग लवकर फैलली आणि पूर्ण लाकडाचं फर्निचर असल्यामुळे लवकरच ती आग वाढत गेली. पण तरी 4 गाड्या आल्यामुळे बऱ्याच दीड ते दीड एक तासात ती आग त्यांनी आटोक्यात आणली.